नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मालवणी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना मस्तपैकी आपल्या मालवणी पद्धतीमध्ये ना टोमॅटोचं सार घेऊन आली आहे. एक नंबर टेस्ट आहे. जर तुम्ही हा टोमॅटोचा सार बनवला तर परत परत तुम्ही बनवा, एवढी चव एक नंबर आहे आमच्या कोकणातली. तर आता ह्या तांबेटाच्या साराबरोबर मी अजून एक रेसिपी बनवलेली आहे, सुकटची कोशिंबीर बनवली आहे. मस्तपैकी अशी छान रेसिपी आहे आणि आमच्या कोकणामध्ये ना सुकटला गोलमं बोलतात. तर ह्या दोन्ही रेसिपी मी खूप मस्त अशी झटपट केलेल्या आहेत, तर त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चला मी आता तुम्हाला दाखवते दोन्ही रेसिपी. तर आता आपण काय करायचं आहे, खोबरं, ल चार लसूणच्या पाकळ्या, त्रिफळा, कोथिंबीर, कांदा, त्याच्यानंतर टोमॅटो तीन चार घेतलेले आहेत, ते कापून घेतले बारीक. आता हे घेतले बेटकी मिरची घेतलेली आहे आणि ते धुवून घ्यायचे, म्हणजे सात आठ सात आठच्या वर घेतलेले आहेत मी. त्याच्यामध्ये दीड चमचा धने घेतलेले आणि त्रिफळा चार पाच, हे सगळं मिक्सरला भरडून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहेत लसूण, खोबरं आणि कोथिंबीर आणि कांदा, हे सगळं आपण ना मिक्सरला वाटून घ्यायचं. याच्यामध्ये टोमॅटो अर्धा घालायचा, पूर्ण टोमॅटो घालायचा नाही. तर हे टोमॅटो आहेत ना मी छोट्या साईजचे होते, जर तुमच्याकडे मोठे असले तर तुम्ही तीन टोमॅटो घातले तरी खूप झाले. आता हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं, एकदम बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे एकदम ना बारीक वाटण पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये ना जर तुम्हाला हे वाटण म्हणजे टोमॅटोचं जरा जरा थोडंसं तिखट पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड करायची. तर हिरवी मिरची मी दीड अशी ॲड केलेली आहे, तर तुम्ही वाटलं तर तुम्ही जास्तही ॲड करू शकता त्याच्यामध्ये. आता मी वाटण तयार करून घेतले, गॅसवर कढई ठेवलेली आहे, चांगली गरम करून घेतले. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. आता एक चमचा छोटा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली अशी गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला चार पाच लसूणच्या पाकळ्या घालायच्या ठेचून आणि त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. तर असं हे सगळं घालून झाल्यानंतर थोडंसं गरम तडतडलं वगैरे सगळं मोहरी वगैरे की याच्यामध्ये आपला जो मगाशी टोमॅटो ठेवला होता अर्धा, तो सगळा घालायचा याच्यामध्ये. आणि चांगलं आपल्याला व्यवस्थित म्हणजे परतायचं, म्हणजे अति परतायचा नाही, मेन करायचं नाही, थोडंसं तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग टोमॅटो परतून झाला की आपण ह्याच्यामध्ये जे मगाशी वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं वाटण मी घालून घेते आणि वाटण फक्त दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. तर वाटण पण जास्त तेलामध्ये परतायचं नाही, नाहीतर एवढी ती टोमॅटोच्या सारची चव लागत नाही. तर व्यवस्थित मी आता परतून घेतलं, दोन तीन मिनटं, जास्तीत जास्त पाच मिनटं, त्याच्यावर परतायचं नाही. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी लागेल, म्हणजे टोमॅटोचं सार तुम्हाला किती पातळ पाहिजे त्या हिशोबात तुम्ही पाणी घालायचं आहे. तर मी आता असं म्हणजे सगळ्यांना पुरण्यासारखं भाताबरोबर खाण्यासाठी मस्त असं थोडंसं मीडियम थपथपीत असं सार करून घेते. आता त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे मी, थोडंसं अजून घालते, जरा कमी वाटतं. उकळी आल्यानंतर ते जरा थोडंसं घट्टपणा येणार, त्याच्यामध्ये थोडं पाणी मी ॲड केलेलं आहे. तर हा एवढं बरोबर आहे पाणी. तर आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलेलं नाही आहे मी, त्याच्यामुळे मीठ घालायचं चवीनुसार. आणि मग चव बघायची, जर तिखट वगैरे कमी असलं तर आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची दोन तीन कापून टाकू शकता उभे चिरून. तर मला ते चव बरोबर वाटली. आता चांगली याला उकळी द्यायची, मस्तपैकी चांगला हा सार उकळून द्यायचा. बघा कलर बघा सुंदर आलेला आहे, खायला एक नंबर आहे. जर तुम्हाला लसूण आवडत नसेल फोडणीमध्ये तर लसूण नाही घातला तरी चालेल, फक्त मोहरी आणि कढीपत्ता घालायचा. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्तपैकी असा हा टोमॅटोचा सार झटपट तयार आहे. जर तुम्हाला डाळ वगैरे करायचा कंटाळा आला तर तुम्ही हा टोमॅटोचा सार नक्की करा आमच्या मालवणी स्टाईलमध्ये. तर कसा वाटला हा टोमॅटोचा सार मला नक्की सांगा. आता आपण मस्त अशी याला उकळी दिली तर पाच मिनटंच फक्त उकळी द्यायची, जास्त उकळी द्यायची नाही, नाहीतर त्याची चव निघून जाते. आता हे झालेलं आहे. आता तुम्हाला दुसरी रेसिपी दाखवते, सुकटची कोशिंबीर. आता सुकट आहे ना ही चांगली आपल्याला ना भाजून घ्यायची. तर मी याच्यासाठी ना गॅसवर लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि याच्यावर सुकट घालून व्यवस्थित आपल्याला ही परतून घ्यायची आहे. तर बारीक गॅसवरच परतायची, जास्त करपवायची नाही आणि चांगली अशी भाजून घ्यायची आपल्याला. तर आता मी चांगली ही भाजून घेते. आता ही गोलमा झालेली आहेत भाजून, आता ही मी काढून घेते. आणि आता हे काढून झाल्यानंतर ना आपल्याला ही आसडून घ्यायची, म्हणजे ह्याचा जो कचरा वगैरे असतो ना तो सगळा निघून जायला पाहिजे, म्हणून ह्याला आसडून घ्यायचं आहे. तर ते मी दाखवलं नाही आसडून घ्यायचं, पण तुम्ही असं आसडून घ्यायचं आहे, म्हणजे सगळा त्याचा कचरा आहे तो निघून जाईल. किंवा चाळणीवर पण तुम्ही चाळला तरी चालेल, जशी जाड चाळणी असते ना गव्हाची, त्याच्यावर पण चाळला तरी ते कचरा सगळा खाली पडून जातो. आता ही बघा गोलमगी व्यवस्थित मी आसडून घेतलेली. आता एक बाऊल घ्यायचा, त्याच्यामध्ये मी कांदा घेणार आहे. तर हा कांदा मी ना तीन कांदे घेतले, असे बारीक चिरून घेतलेले. तर हे छोट्या साईजचे होते, जरा मोठ्यातले दोन कांदे घेतले तरी खूप चालेल. आता हे कांद्यामध्ये आपल्याला घालायची थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, थोडंसं मिरची घालायची तिखटसाठी, थोडीशी, जास्त घालायची नाही, थोडीशीच घालायची. म्हणजे मी एक हिरवी मिरची त्याला बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे लिंबू. तर लिंबू हा मी अर्ध्यापेक्षा थोडा कमी घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही अर्धा लिंबू पण घालू शकता, जर तुम्ही आंबट थोडं जास्त खात असाल तर. तर मी अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी लिंबू घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये हे बाय बेटकी मिरचीचा मसाला घेतला एक चमचा. बेटकी मिरचीचा मसाला तिखट नसतो, फक्त कलर छान येतो याने. थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, तर मीठ शक्यतो कमीच घाला, जास्त घालू नका. तर आता हे सगळं व्यवस्थित ना चमच्याने एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता हे झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मेन घालायचं आहे सुकट. सुकट आपण भाजून ठेवलेलीच आहे, ती घालायची आहे आणि व्यवस्थित ना आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्हाला शक्य होत असेल तुम्ही हाताने मिक्स केलं तरी चालेल, खूप छान लागते चुरून असं करायचं हाताने. मी चमच्याने तुम्हाला दाखवते. आता हे व्यवस्थित ढवळून झालं की आपण ह्याच्यामध्ये मेन घालायचं आहे एक दीड चमचा आपलं जे रेग्युलर तेल असतं ना आपण जेवणाला वापरतो ते तेल घालायचं तर तेल गरम वगैरे नाही करायचं, कच्चंच घालायचं.
ह्याच्यामध्ये घालाय.
आणि मेन आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं घातलं नाही तर आमच्या कुठल्याच जेवणाला चव नसते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक मस्त असं अर्धी वाटीभर मी ओलं खोबरं घातलेलं आहे. तर भाजी वगैरे जर नसेल तर झटपट असं हे तुम्ही गोलम्याची कोशिंबीर बनवू शकता आणि खाऊ शकता. चपातीबरोबर ही अप्रतिम लागते. तर नक्की कधी जर टिफिन वगैरे जर कुणाला द्यायचं असेल, मुलांना, मिस्टरांना, तर तुम्ही असा हा पदार्थ करू शकता. झटपट होतो आणि ह्याला वेळ नाही, गॅसवर पण असं कांदा वगैरे भाजायची पण गरज नाही. झटपट होणारी रेसिपी आहे. तर ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हा टोमॅटोचं सार आणि सुकटची कोशिंबीर ही नक्की करा. खरंच खूप छान दोन्ही रेसिपी आहेत आणि एकदा ट्राय करून मला नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.